नमस्कार मंडळी, मी अर्पणा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मी आज चालले आहे माझ्या मैत्रिणीसोबत तुळशीबागेमध्ये. तर ते कशासाठी हे तुम्हाला नक्कीच सांगेल. प्रथम आम्ही दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. पुढे जो सेट उभारण्यात येत आहे तो दगडूशेठ गणपतीचाच आहे. या सेटमध्ये दगडूशेठचा गणपती हा बसवला जातो आणि इथून चालू होतं ते तुळशीबागेचा एरिया. आणि हे आहे फुलांचं मार्केट. या मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान आणि सुंदर फुलं आपल्याला मिळतात. तुळशीबागेमध्ये यायचं म्हटलं किंवा फिरायचं म्हटलं तर आपल्यामध्ये पाहिजे खूप सारी कॅपॅसिटी, कारण तुळशीबागेमध्ये खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला बघायला भेटतात. आणि आत्ताच येणारा सण आहे तो म्हणजे गौरी गणपती. त्यामुळे गौरी गणपतीचे खूप सारं कलेक्शन तुळशीबागेमध्ये अवेलेबल झालेलं आहे. आणि हे आहेत गौरीचे छान छान आणि सुंदर असे कोरीव आणि सुरेख असे मुखवटे. आजकाल मार्केटमध्ये गौरीसाठी पूर्ण बॉडी देखील अवेलेबल झालेली आहे. पूर्वीच्या काळी कसं आडणीवरती गौरी बसवली जायची, पण आता हे पूर्ण सेटच बॉडीचा आपल्याला बाजारामध्ये मिळून जातो. त्याचबरोबर गौरी ही पूर्ण ते बॉडीवरती पूर्ण साडी वेअर केल्यावरती कशी दिसते, तर ही अशी छान सुंदर सुरेख दिसते. गौरीसाठी खूप सारं कलेक्शन किंवा ज्वेलरी म्हणाल तर तुळशीबागेमध्ये मिळतेच मिळते. तुळशीबागेमध्ये आल्यावरती कोणती गोष्ट आपल्याला मिळणार नाही असं कधीच होत नाही. आणि तुळशीबागेमध्ये येणारा माणूस हा काही ना काहीतरी तुळशीबागेतून घेऊनच जातो. आणि हा आहे तुळशीबागेतील मानाचा गणपती. तर आज मी आले होते माझ्या मैत्रिणीसोबत तुळशीबागेत. तर ते कशासाठी, तर मैत्रिणीला करायची होती गौरीसाठीची खरेदी. खूप सारी ज्वेलरी, डेकोरेशनचं सामान हे तिला घ्यायचं होतं, खरेदी करायचं होतं. त्यासाठी आम्ही आज तुळशीबागेमध्ये गेलो होतो. तर खूप छान छान कलेक्शन डेकोरेशनचं सुद्धा तुळशीबागेमध्ये आहे. तुळशीबागेमध्ये कोणतीच वस्तू भेटणार नाही असं होत नाही. प्रत्येक प्रकारच्या, प्रत्येक व्हरायटीच्या आणि कितीही क्वांटिटीमध्ये आपल्याला वस्तू ह्या भेटतातच. तर आम्ही काय काय खरेदी केली आहे याचा मी व्हिडिओ नक्कीच शेअर करेल, तो तुम्ही नक्की पहा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.